ग्रामीण भागातील इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंत शिकत असलेल्या मुलींना मोफत प्रवास करण्याची सुविधा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सहर्ष स्वागत आहे आपल्या मराठी वेबसाईटमध्ये. आपण आपल्या वेबसाईटवर विविध योजना घेऊन येत असतो, त्यामध्ये शैक्षणिक, कृषी, आरोग्य समावेश आहे. आपल्या वेबसाईटचा प्रामाणिक उद्देश एकच आहे की प्रत्येक योजना ही गरजू लाभार्थीपर्यंत पोहोचली पाहिजे व त्या योजनेचा लाभ घेऊन त्याची आर्थिक परिस्थिती सुधारावी व जीवनमान उंचवण्यास मदत व्हावी हाच आहे. आपल्याला प्रदान केलेल्या माहितीचा खर्च, उपयोग किंवा मदत होत असेल तर आम्हाला तुमचा अभिप्राय नक्की कळवा, कारण आपण दिलेल्या अभिप्रायाने अशाच नवीन नवीन माहिती व योजना आपल्यासाठी घेऊन येण्यासाठी ऊर्जा मिळते. धन्यवाद. मित्रांनो, विद्यार्थिनी प्राथमिक शिक्षण पूर्ण झाल्यानंतर गावात व उच्च माध्यमिक शाळा नसल्या कारणामुळे मुलींना बाहेरगावी शिक्षण घेण्यासाठी जावे लागते. अशात मुलींचे शिक्षणात खंड पडू नये किंवा कुटुंबांची आर्थिक परिस्थितीही नाजूक असते. आर्थिक अडचणीचा सामना करत असताना मुलांचा शिक्षणाचा खर्च कसा करावा हा प्रश्न प्रत्येक सामान्य कुटुंबातील प्रमुखास पडत असतो. प्रत्येक मुलास शिक्षणाचा अधिकार आहे. प्रत्येक मुलगी ही शिकली पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभी राहून स्वतःचं भविष्य उंचवले पाहिजे असे प्रत्येक आईवडिलांना वाटत असते, कारण मुलगी शिकली प्रगती झाली. यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकार विविध योजना घेऊन येत असते. त्यापैकी महत्त्वाची योजना म्हणजे अहिल्याबाई होळकर योजना होय. नमस्कार मित्रांनो, आज आपण अहिल्याबाई होळकर योजनाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपले काही प्रश्न असतील तर या व्हिडिओमधून नक्कीच सुटतील. चला तर मग आपण अहिल्याबाई होळकर योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे, उद्देश, अर्ज प्रक्रिया कशी करावी, अर्ज कोठे करावा याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. योजनेचे नाव अहिल्याबाई होळकर योजना. सुरुवात एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव. विभाग महाराष्ट्र शासन. उद्देश ग्रामीण भागातील इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंत बाहेरगावी शिकायला जाणाऱ्या मुलींना मोफत प्रवास करून देण्याची सुविधा. लाभार्थी इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावीमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुली. लाभ विद्यार्थिनींना मोफत प्रवास करण्याची सुविधा उपलब्ध करून देणे. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन किंवा ऑफलाईन. अहिल्याबाई होळकर योजनेचा उद्देश. अहिल्याबाई होळकर योजनेची सुरुवात एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवमध्ये करण्यात आली. अहिल्याबाई होळकर योजना ही ग्रामीण भागातील पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण घेत असणाऱ्या मुलींसाठी आहे. त्यांचा गावात शाळा उपलब्ध नसल्यास बाहेरगावी एस टीने प्रवास करावा लागतो. अशा मुलींना, विद्यार्थिनींना बसचा प्रवास मोफत उपलब्ध करून देण्यासाठी अहिल्याबाई होळकर योजना ही सुरू करण्यात आली आहे.
अहिल्याबाई होळकर योजनेचा लाभ कोणाला मिळेल? अहिल्याबाई होळकर योजनेचा लाभ हा इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावीमध्ये शिक्षण घेत असणाऱ्या मुलींसाठी आहे. बाहेरगावी बसने प्रवास करावा लागत असेल अशा विद्यार्थिनींना मोफत प्रवास करण्याची सुविधा अहिल्याबाई होळकर योजनेतून उपलब्ध करून दिली जाते. अहिल्याबाई होळकर योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे पुढीलप्रमाणे: विहित नमुना अर्ज, आधार कार्ड, प्रवेश पावती, बोनाफाईड, पंच्याहत्तर टक्के हजेरी प्रमाणपत्र, दोन पासपोर्ट साईज फोटो. वरील सर्व कागदपत्रामध्ये वेळेनुसार बदलही होऊ शकतो, त्यामुळे संबंधित कार्यालय किंवा शाळेशी संपर्क साधून आपण अर्ज करू शकता. स अहिल्याबाई होळकर योजनेची पात्रता पुढीलप्रमाणे. अहिल्याबाई होळकर ही योजना फक्त मुलींसाठी आहे. विद्यार्थिनी ग्रामीण भागातील इयत्ता पाचवी ते बारावीमध्ये शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थिनी अहिल्याबाई होळकर योजनेसाठी पात्र आहेत. विद्यार्थिनी ही नियमित शाळेत येणारी असावी. विद्यार्थिनी ही ग्रामीण भागात राहणारी असावी. विद्यार्थिनीची शाळेत कमीत कमी पंच्याहत्तर टक्के उपस्थिती आवश्यक आहे. अहिल्याबाई होळकर योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रक्रिया पुढीलप्रमाणे. शाळेतील मुख्याध्यापक पात्र विद्यार्थिनीची तपशीलवार यादी राज्य परिवहन महामंडळाच्या आगार प्रमुखांना पाठवतात. आगार प्रमुख त्या विद्यार्थिनींना तिमाही मोफत पास वितरित करतात. प्रत्येक तिमाहीत विद्यार्थिनीच्या उपस्थितीचे प्रमाणपत्र शाळेकडून महामंडळाला दिले जाते, ज्यावर पुढील तिमाहीचा पास निर्भर असतो. मुलींना शाळेत नियमित येणे आवश्यक आहे. अहिल्याबाई होळकर योजनेमुळे ग्रामीण भागातील मुलींना बाहेरगावी शिक्षण घेणे शक्य झाले आहे. मुलगी शिकली ही प्रत्येकाची इच्छा असते, पण परिस्थिती बेताची असल्यामुळे उच्च शिक्षण घेता येत नाही. पण अहिल्याबाई होळकर योजनामुळे मुलींना शिक्षणासाठी एक प्रकारे प्रोत्साहनही मिळते. या योजनेमुळे खूप मुलींना फायदा होताना दिसत आहे. अधिक माहितीसाठी आपण महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर मोफत पास योजनेबद्दल जाणून घेतले. ही योजना महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी ग्रामीण भागातील पाचवी ते दहावीच्या पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेतून बाहेरगावी शिक्षण घेणाऱ्या मुलींना शाळेत जाण्यासाठी एस टी बसमधून मोफत शंभर टक्के मोफत प्रवासाची सवलत दिली जाते. यासाठी पात्रता, अटी आणि शर्ती स शर्ती सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. ही माहिती अपूर्णही असू शकते. आपण अधिक सविस्तर माहितीसाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या किंवा आपल्या जवळच्या कार्यालयात जाऊन पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेची माहिती व कागदपत्राची चौकशी करून मगच अर्ज करा. धन्यवाद.